हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 24 जुलै, वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे दीप अमावस्या. दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या ही साजरी केली जाते. दीप अमावस्या हा दिवस एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा आहे. तर हा दिवस आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला साजरा केला जातो. यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. तर या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये जेवढे काही दिवे असतात तर त्यांची स्वच्छता करून त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजाही केली जाते. आपल्या हिंदू परंपरेमध्ये दिवा हा प्रकाश, ज्ञान, शुद्धता आणि प्राणज्योतीचं प्रतीक मानला जातो. या दिवशी देवघरामध्ये दिवा लावणे म्हणजे आपली आत्मिक ऊर्जा आणि श्रद्धा ईश्वराला समर्पित करणे. दिव्याच्या ज्योतीमुळे भौतिक आणि मानसिक अंधार हा दूर होतो, तर ती नकारात्मकता, अज्ञान आणि वाईट शक्तींचा नाश करते. तसेच घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण करत असते आणि म्हणून आपण दरवर्षी आषाढ अमावस्येला दीप अमावस्या जी आहे तर ती साजरी करत असतो. तर या दीप अमावस्येला आपल्या घरातील दिव्यांची पूजा केल्यामुळे आपल्याला आत्म्याची ज्योत ईश्वराशी जोडली जाते आणि म्हणून आपल्या देवघरामध्ये दिवा लावणं आपल्या जीवनातील ईश्वरी कृपेची सतत जाणीव ठेवण्याचं एक साधन असते. जेव्हा आपण या दिवशी दिव्यांची पूजा करत असतो तेव्हा आपण श्रावण महिन्याच्या आगमनाची तयार करत असतो. श्रावणात अनेक सण, व्रतवैकल्य असतात, त्यामुळे वातावरण देखील पवित्र असतं आणि दीपपूजनाने या महिन्याचे स्वागत देखील होत असते. धार्मिक दृष्टीने दीप अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज गुरुवार दीप अमावस्येला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू, त्यामुळे घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आज संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. पण जर तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेमध्ये आपण दिवे लावत असतो, देवांची पूजा करत असतो, त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. पण ज्यांना शक्य नाही त्यांनी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल, कारण रात्री 12:30 वाजेपर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. तर या दीप अमावस्येच्या दिवशीच वर्षातला पहिला गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे आणि मासिक शिवरात्र सुद्धा आलेली आहे. त्यामुळे तब्बल 21 वर्षानंतर 3 शुभ संयोग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत आणि त्यामुळे या दीप अमावस्येला राजयोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला दुप्पटपटीने फळ हे प्राप्त होत असतं असं म्हटलं जातं. आणि म्हणून प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या घरातील स्त्री या दीप अमावस्येला हा उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करते. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. गुरुपुष्यामृत योग आहे तसेच दीप अमावस्या आहे, हे दोन्ही दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की अमावस्या तिथी गुरुपुष्यामृत योग हा देवी लक्ष्मीला समर्पित असतो आणि म्हणून जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा व्यवसाय आहे आणि त्यामध्ये काही अडचणी येत असतील, व्यवसाय तुमचा चांगला चालत नाही, घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने तुमच्या घरातून पुन्हा बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये लक्ष्मीच टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, आनंद असणं हे सुद्धा खूप महत्वाचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणं, आनंदाचं वातावरण असणं हे सुद्धा खूप गरजेचं असतं. आपल्याला पैसा तर हवाच आहे, पण लक्ष्मी स्थिर ठेवण्यासाठी घरातील वातावरण हे अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि म्हणून या अमावस्येला आपल्याला हा उपाय न चुकता करायचा आहे, कारण काही दिवसांचं महत्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये दीपपूजन करून घ्यायचं आहे. जी काही आपण दिव्यांची पूजा करणार आहे, 2 दिवे आहेत, 3 दिवे आहेत, 5 आहेत, जेवढे पण दिवे तुमच्या घरामध्ये आहेत तर सर्व दिवे आपल्याला या पूजेमध्ये ठेवायचे आहेत. त्यांना प्रज्वलित करायचं आहे. त्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून त्यांची पूजा करायची आहे. देवघरामध्ये दिवा सुद्धा लावायचा आहे. तूप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला या पणतीमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर या तांदळावरती आपल्याला 3 भीमसनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. या कापराच्या वड्या तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर यासोबतच 3 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. अखंड 3 तुम्हाला लवंगा घ्यायच्या आहेत, 3 हिरवी वेलची अखंड घ्यायचे आहेत आणि सोबत तुम्हाला ते ठेवायचं आहे. तर यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी सुद्धा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी सुद्धा घेतली तरीही चालेल. यानंतर पिवळी मोहरी आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरनं डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. तर पहा, अमावस्येचा जो दिवस आहे तर तो नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यामुळे आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे. एक चिमूटभर तुम्ही मोहरी घ्या आणि तीच सर्वांवरनं उतरवून घ्यायची आहे, वेगवेगळी घेण्याची गरज नाही. त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या घरातील सर्व सदस्यांवरनं उतरवून घेतल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा 7 वेळेला उतरवून घ्यायची आहे आणि ती देखील या कापराच्या पंतीमध्ये टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला हा जो कापूर आहे तर तो आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला ओम हनुमते नमः हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने ते भांड देवघरासमोर उचलायचं आहे आणि त्याचा संपूर्ण धूर आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. टॉयलेट बाथरूममध्ये फिरवायचा नाही, फक्त आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर हे भांड आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्यावर मधोमध म्हणजे सेंटरला हे जे भांड आहे तर ते काही वेळासाठी ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार आहे तर तेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा तुम्हाला उघडा करून ठेवायचा आहे. जेव्हा आपण कापूर घरामध्ये जातो तेव्हा आपल्या घरामध्ये जे काही नकारात्मक ऊर्जा असते, अलक्ष्मी आहे, इडापिडा आहे, तर ती तेव्हाच आपल्या घरातनं बाहेर जात असते. म्हणून घराचा दरवाजा आणि खिडक्या ज्या आहेत तर त्या उघड्या करून ठेवा. काही वेळानं ते भांड उंबरठ्यावरनं तुम्हाला उचलून पुन्हा आपल्या देवघरासमोर आणायचं आहे आणि तिथे ठेवून तुम्हाला द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. त्यामधल्या वस्तू सगळ्या थंड झाल्यानंतर रात्रभर ते भांड देवासमोरच ठेवा आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे तांदूळ पक्ष्यांना तुम्ही टाकून द्या किंवा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून दिलं तरीही चालेल. जी काही पणती किंवा प्लेट तुम्ही या जाळण्यासाठी वापरलेली असेल तर ती स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरायला घेऊ शकता. तर अशा पद्धतीने अत्यंत साधा सोपा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज दीप अमावस्येला करायचा आहे. करून पहा, तुमच्या घरामध्ये कितीही भांडणं असतील, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर यासारख्या सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असतील, एकमेकांचा अजिबात पटत नसेल, कोणतीही गोष्ट बोलायला गेल्यानंतर त्याचं रूपांतर भांडणामध्येच होत असेल तर घरामध्ये पैसा टिकत नाही, पैशांच्या अडचणी येतात, यासारख्या सर्व समस्या जर तुमच्या घरामध्ये असतील तर तुम्हाला आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुपुष्यामृत योगावरती हा उपाय खूप महत्त्वाचा मानला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी पणती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 2 अखंड फुलाच्या लवंगा आणि 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्येच जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला करायची आहे. आणि ही आरती कोणी करायची आहे तर नवरा आणि बायको दोघांनी मिळून सोबत ही आरती जी आहे तर ती करायची आहे. त्यानंतर त्या भांड्यामध्ये काही थोडीशी जी राख उरेल किंवा विभूती उरेल तर ती दोघांनी स्वतःच्या कपाळावरती थोडी थोडी लावायची आहे. करून पहा, अतिशय गुणकारी आणि प्रभावी असा हा उपाय आहे, सात्विक उपाय आहे. तर या उपायाने तुम्हाला नक्कीच चांगला बदल जो आहे तर तो. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडनं पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल, तुमच्याकडे पैसा येतो पण तो आलेला पैसा टिकत नसेल, तर या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आज गुरुपुष्यामृत योग आहे आणि म्हणून या योगावरती हा उपाय करणं खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, त्या हळदीमध्ये तुम्हाला पिवळं करायचं आहे आणि त्यानंतर हे नाणं आपल्याला आपल्या देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवायचं आहे आणि त्यानंतर देवी लक्ष्मीची आणि नाण्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि तिथे बसून तुम्हाला लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तुमच्या पैशाच्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे किंवा पतीच्या वॉलेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. असं केल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होत असते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही धनप्राप्तीसाठी करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील तर बघा, काही घरांमध्ये सतत वादविवाद होतात, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडणं होत असतात. मग ही भांडणं आई मुलांची असतील किंवा सुनांची असतील, आई किंवा आई मुलांची असतील किंवा नवरा बायकोंची असतील, तर ती सतत तुमच्या घरामध्ये वाद होत असतील किंवा सतत तुमच्या घरामध्ये जर आजारपण असेल तर तुमच्या घरामध्ये आलेला पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जातो. यासारख्या समस्या जर तुमच्या घरामध्ये घडत असतील तर तुम्हाला आज हा एक उपाय करायचा आहे. मूठभर पिवळी तुम्हाला मोहरी घ्यायची आहे आणि ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, देवघरासमोर एक दिवा लावायचा आहे आणि 11 वेळेला वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर ही पिवळी मोहरी आपल्या पूर्ण घरामध्ये म्हणजे संपूर्ण घराच्या कोपऱ्यांमध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे आणि रात्रभर ती पिवळी मोहरी तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही झाडू मारणार आहे तेव्हा ती तुम्हाला मोहरी जी आहे तर ती झाडून काढायची आहे आणि घराच्या बाहेर ती तुम्हाला फेकून द्यायची आहे. त्याचबरोबर आज तुम्हाला दिव्यांच्या पूजेसोबतच आपल्या पितरांना सुद्धा दिवा एक आवर्जून लावायचा आहे, कारण ही आषाढ अमावस्या, दीप अमावस्या आपल्या पितरांना समर्पित असते. जर तुम्ही कितीही देवांची पूजा केली तर कितीही तुम्ही देवांची सेवा केली तरी तुमचे पूर्वज तुमच्यावरती नाराज असतील तर तुम्हाला पूजेचं कुठल्याही प्रकारचं फळ हे मिळत नाही. त्यामुळे पितरांना समर्पित म्हणून एक दिवा नक्की लावा. हा दिवा कणकेचा लावला तरीही चालेल किंवा पणती घेऊन तिळाचा आणि मोहरीचा, तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरीही चालेल. यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला लावायची आहे आणि असा हा दिवा प्रज्वलित करून दक्षिण दिशेला लावायचा आहे. आपल्या घरामध्ये दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने त्यांच्या स्मरणार्थ हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. आपल्या घरामध्येच दिव्याची वात दक्षिणेकडे येईल अशा पद्धतीने त्यांच्या स्मरणार्थ हा दिवा लावायचा आहे. या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते पृथ्वीवरून मृत्यू लोकामध्ये परत जात असतात आणि त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा होण्यासाठी हा दिवा लावला जातो. जेव्हा आपण हा दिवा लावतो तेव्हा आपल्या वाटेतील अंधार सुद्धा दूर होतो. आपल्या वाटेमध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्या सुद्धा दूर होतात. म्हणून त्यांच्या स्मरणार्थ हा दिवा नक्की लावा. प्रखर पितृदोष जो आहे तर तो आपल्या घरातील दूर होईल. तर अशा पद्धतीने छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज दीप अमावस्येला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.